नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा स्पिरिच्युअल जर्नी. आणि आज एक मी छानशी रिडिंग घेऊन आले बरं का तुमच्यासाठी. आज सोमवती अमावस्या आहे, तर सोमवती अमावस्येला असं तुमच्या आयुष्यामध्ये कोणता चेंजेस होते, तुमच्या स्वतःमध्ये कोणते चेंजेस होते, म्हणजे जर पर्सनल ट्रान्सफॉर्मेशन आहे तुमचं, तुमच्या स्वतःमध्ये काय बदल होत आहेत, काय अशी दिव्य शक्ती आहेत ज्या तुमच्याशी कनेक्ट होऊ पाहत आहेत आणि तुम्हाला त्यांना काय मेसेज द्यायचा आहे, म्हणजे या रिडिंगच्या थ्रू तुमच्यापर्यंत तो मेसेज पोहोचवला जाईल, काय तुम्हाला मेसेज द्यायचा आहे तो. तर बघूया कोणता मेसेज आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बघूया आपल्याला का कोणता मेसेज तो ते देत आहेत. आणि खूप अशी स्ट्रॉंग शक्ती, जी दिव्य शक्ती आहे ती या सोमवती अमावस्येला तुमच्याबरोबर कनेक्ट होतीये आणि तिचं कनेक्शन म्हणजे तुम्ही तुमच्या सोलशी कनेक्ट झालाय, तुमची अवेकनिंग झालेली असेल, तुम्ही ध्यान मेडिटेशन करत असाल तर तुम्हाला काही गोष्टी, काही असे चेंजेस तुम्हाला जाणवतील आणि तुम्हाला जे बदल तुमच्यामध्ये घडतायत ते सुद्धा तुम्हाला जाणवतील की अचानकपणे अशा रहस्यमय गोष्टी सुद्धा तुमच्या समोर येतील. तुम्हाला काही नवीन करायचं आहे किंवा नवीन कुठल्या तुम्ही ह्याच्यावर तुम्ही आता पुढं जाताय, कुठल्या प्रवासामध्ये तुम्हाला पुढं जायचं आहे ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवलं जाईल. तर हा चेंजेस जो आहे तो तुम्हाला स्वीकारायचा आहे आणि हा मेसेज तुम्हाला इथं बघूया आपण ह्या रिडिंगच्या द्वारे आणि या टॅरोटच्या माध्यमातून तुम्हाला कोणता मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवला जातोय. Blessings of victory over enemies, म्हणजे इथं तुम्हाला हे सांगितलं जाते की कोणत्याही गोष्टीचा अतिरेक नाही आहे हे करायचा. तुमची जी क्रिएटिव्हिटी आहे, तुम्ही काहीही क्रिएट करत असाल, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्ही असाल, कोणतंही क्षेत्र असेल ते, ॲज अ गृहिणींपासून मोठ्या ह्याच्यापर्यंत असेल, म्हणजे सगळे म्हणजे सगळ्यांसाठी हा मेसेज आहे की गृहिणी सुद्धा खूप क्रिएटिव्हिटीची त्यांच्या किचनमध्ये त्या हे करत असतात, स्वयंपाकामध्ये. जर तुमचे असे काही चॅनल्स असतील, जर ऑनलाईन आपण यूट्यूबला असतील, जे फूडचे चॅनल्स असतील, तर त्यासाठी सुद्धा ही सोमवती अमावस्या तुम्हाला काय सांगते की अन्नपूर्णेची शक्ती तुमच्याबरोबर आहे. म्हणजे इथं हा महत्त्वाचा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. खूप फास्टली कनेक्ट झाला आणि अन्नपूर्णेचा जो आशीर्वाद आहे तो या सोमवती अमावस्येला तुम्हाला इथं दिला जातोय. तुमच्या आयुष्यात तुमच्या स्वतःमध्ये काय पर्सनल ट्रान्सफॉर्मेशन होत आहेत किंवा तुम्हाला तुमच्यामध्ये काय बदल होत आहेत ते तुम्हाला इथं सांगितलं जातंय. तर इथं ती तुमची क्रिएटिव्हिटी आहे, वेगवेगळ्या माध्यमातून तुम्ही लोकांपर्यंत जे पोहोचता किंवा काय पोहोचवता त्यासाठी तुम्हाला इथं ब्लेसिंग्स दिले जात आहेत. आणि तुम्ही घरी सुद्धा असाल, घरी प्रत्येक गृहिणीसाठी हा मेसेज आहे. हे जे कार्ड आहे हे मला गृहिणींसाठी खूप कनेक्ट झालं की हे गृहिणींसाठी हा मेसेज आहे. तुम्ही तुमच्या हाताने जे काही घरामध्ये तुम्ही करताय त्याचा जो नैवेद्य जो तुम्ही देवाला तुम्ही जो काही नैवेद्य समर्पित करता तो जो करताय तो खूप म्हणजे स्वादिष्ट सुद्धा आहे, स्वादिष्ट आहे. आणि तुमच्या हाताने जे काही तुम्ही करून तुमच्या देवघरामध्ये हे केलेलं असेल, नैवेद्य दाखवलेला असेल किंवा गाईला तुम्ही जे जर काही तुम्ही दिलेलं असेल तर त्याचे तुम्हाला खूप आशीर्वाद, ब्लेसिंग्स तुम्हाला इथं दिले जात आहेत. आणि तुम्हाला इथं सांगितलं जात आहे की सोमवती अमावस्ये दिवशी तुम्ही गाईला नैवेद्य देण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं सांगितलं जाते किंवा गाईला तुम्ही जे काही तुमच्या हातून जे काही होईल ते तुम्ही गाईसाठी जो काही अन्न आहे किंवा चारा जे काही असेल तुम्हाला तुमच्या पद्धतीनं तुमच्या ह्याच्यानं तुम्हाला जे देता येईल ते तुम्हाला गाईला द्यायचं आहे, गाईची सेवा तुम्हाला करायची आहे. आणि हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. खूप मोठा मेसेज एक वेगळाच कनेक्ट झाला. तर गाईची सेवा करणं ही सोमवती अमावस्या तुम्हाला सांगते. ॲज अ गृहिणींना महत्त्वाचा हा मेसेज आहे की प्रत्येक स्त्रीसाठी सांगितला जातोय. स्त्रियांनी गायीची पूजा सोमवती अमावस्ये दिवशी करण्यासाठीही सांगितलं जाते. हा सुद्धा मेसेज आहे. तर तुम्ही या दिवशी गायीची पूजा करा, कारण गायीचे आशीर्वाद हे म्हणजे साक्षात आईनं प्रेमानं जवळ घेतल्यानंतर मुलाला जी एक सिक्युअर फील होतं, सुरक्षित वाटतं की इतकं मला सुरक्षित छान वाटतं. आईच्या पदराशी जेव्हा बाळ असतं तेव्हा त्या बाळाला एक सुरक्षितता अनुभवायला मिळते. तशीच जी सुरक्षितता आहे किंवा मनामध्ये कोणताही गुंता असेल तो सुटायला, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळायला एक सुरक्षित जागा म्हणजे आईची असते. आणि तसेच ही अन्नपूर्णा, तशीच ही आई म्हणजेच गाईचं जी पूजा आहे किंवा गाईला जो काही तुम्ही अन्नधान्य जे काही तुम्ही देताय त्याचा आशीर्वाद तो तुम्हाला आईसारखा तुम्हाला त्या दिवशीचा आशीर्वाद मिळणार आहे. हा महत्त्वाचा मेसेज तुम्हाला दिला जातोय आणि हा सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचा मेसेज आहे. जर कोणी तुम्ही बघितलं असेल तर इतरांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा हा मेसेज पोहोचू दे. तर गायीचा ही सोमवती अमावस्या, गायीची सेवा करा, गाईला अन्न धान्य पूजा हे जे काय आहे तुम्हाला रिच्युअल्स जे तुमचे आहेत ते तुम्हाला तिथं करण्यासाठी सांगितलं जाते. आणि सोमवती अमावस्या म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त प्रेयर्स ज्या आहेत, प्रार्थना आहे, मॅनिफेस्टेशन आहे, या दिवशी तुम्हाला करायचं आहे. तुमच्यामधले जी ऊर्जेचा स्रोत आहे जो वरती चाललेला आहे, म्हणजे तुम्ही अवेकनिंग तुमची सुरू असेल जे काय कोणत्याही माध्यमातून. हे बघा, योग हा खूप मोठी गोष्ट आहे, पण बरेच वेळा मेडिटेशन हे झोपेत सुद्धा होतं. आपल्याला झोपेत बरेच वेळा स्वप्न पडतात किंवा काही अशा गोष्टी असतात, काही रहस्यमय गोष्टी असतात ज्या आपण कधी अनुभवल्या नसतील, बघितल्या नसतील, तिथं आपण पोहोचलेलो नसतो, तिथं पोहोचतो आणि ते काहीतरी करायला लागतो. त्यावेळेला ते आपल्याला उठल्यावर अचानकपणे हे होतं की मी तर कधी बघितलेलंच नाही, पण मी इथं पोहोचले. पण हे मेडिटेशन किंवा या गोष्टी सुद्धा आपल्या झोपेत सुद्धा हे होत असतं. तर हे जे चालू आहे किंवा हे जे बदल तुमच्या आयुष्यात होत आहेत हे तुम्हाला अनुभवायला मिळतील सोमवती अमावस्येला. आणि तुम्हाला हे सांगितलं, तुमची जे अफर्मेशन्स आहेत, जे प्रार्थना आहे, तुमच्या प्रार्थनेमधनं जे काही तुम्हाला परमेश्वरापर्यंत पोहोचवायचं आहे ते तुम्हाला इथं पोहोचवण्यासाठी सांगितलं जाते. कारण ही सोमवती अमावस्या म्हणजे दरवाजे उघडे आहेत, दिव्य शक्तींचे दरवाजे उघडे आहेत. दिव्य शक्तींनी तुमच्यासाठी काही दरवाजे उघडलेत आणि या सोमवती अमावस्येला हेच बदल तुमच्यामध्ये तुम्हाला जाणवतील. तुम्ही आकर्षित व्हाल परमेश्वराकडे. जास्तीत जास्त वेळ तुमचा नको त्या गॉसिपमध्ये किंवा कुठल्या तरी एनर्जीला कनेक्ट होऊन किंवा कुठंतरी तुम्ही न घालवता जास्तीत जास्त वेळ कसा परमेश्वराच्या सानिध्यात तुम्हाला घालवता येईल, तुम्ही आणि साक्षात भगवंत कसे कनेक्ट व्हाल असं माध्यम तुम्ही निवडा. मग ध्यान आहे, मेडिटेशन, ध्यान मेडिटेशन, किंवा तुम्ही शांत एका ठिकाणी बसा, शांत ध्यान मग्न होऊन बसा, किंवा जप असेल, नामस्मरण असेल, या गोष्टीतनं का असेना पण तुम्ही जास्तीत जास्त त्यांच्याशी कनेक्ट व्हा. तुम्हाला या थ्रू काहीतरी महत्त्वाचे मेसेज तुम्हाला इथं दिले जातील, हा मेसेज तुम्हाला आहे. तर ही सोमवती अमावस्या म्हणजे चेंजेस आहेत तुम्हाला नवीन ज्या तुमच्या क्रिएटिव्हिटीज आहेत. Thank you so much Nataraj, thank you so much. तर तुम्हाला ही सोमवती अमावस्या म्हणजे तुम्ही जे काही प्रेयर करताय, जी काही प्रार्थना तुम्ही परमेश्वरावर करताय, जे काही मागताय, परमेश्वर देताय, मॅनिफेस्टेशन करता किंवा जी सेवा करताय तुम्ही घरातल्या लहान मोठ्या लोकांची जी सेवा करताय, समाजामध्ये काही करत असाल, आपल्या आपल्या प्रत्येकाच्या ह्याच्याप्रमाणे असतं. तर तुमच्यातली जी क्रिएटिव्हिटी आहे, जी काही क्रिएटिव्हिटी आहे, तुम्ही जे काही कार्य तुम्ही करता त्याच्यामध्ये म्हणजे खूप मोठे चेंजेस इथं होत आहेत. खूप मोठी कला म्हणजे तुमच्यातला उत्साह असा गगनात मावेना काय असा उत्साह तुमच्यामध्ये वाढेल. ही सोमवती अमावस्या हेच बदल तुमच्या आयुष्यात करते. जर मग तुम्ही तुमचे कुठले इतर ऑनलाईन चॅनल्स असतील, यूट्यूब चॅनल्स असतील किंवा तुम्ही इतर माध्यमात तुमचे बिझनेस असतील, नोकरी करत असाल, काही कार्यामध्ये तुम्ही व्यस्त हे असाल, तर तिथं तुमचा त्या कार्याकडे, त्या कामाकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा वाढतोय आणि तुम्हाला व्यस्त व्हायचं याच्यामध्ये. तुम्हाला तुमच्या कार्याचा आनंद घेत करायचा. एक बोजा तुमच्यावर टाकलाय, जोर जबरदस्ती तुम्हाला कोणीतरी केले, जबरदस्ती केले, कटकट झाले, नको वाटतंय, कशासाठी हे करायचं काय, हे जर मनामध्ये तुमच्या भावना उत्पन्न होत असतील तर ते अफर्मेशन तुमचं तसंच पुढं हे केलं जाईल. तर तुम्हाला इथं सांगितलं पॉझिटिव्ह अफर्मेशन द्या. कोणत्या पण कार्यात तुम्ही असाल, कोणता तुमचा बिझनेस आहे, काम आहे, काही आहे, त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःला ओतून द्या.
आनंदाने करा, जबरदस्तीने काही जे काय करताय ते करू नका, आनंदाने करा. हे करायलाच पाहिजे. हा तर ठाम विश्वास आहे की हे केल्याशिवाय तर मला हे नाही होणार, हे माझं काम आहे आणि हे मला केलं पाहिजे, स्वयंपाक मला केला पाहिजे, घर मला सांभाळलं पाहिजे, नोकरी मला केलीच पाहिजे, रिडिंग आहेत हे मला केल्याच पाहिजे. तर तसंच प्रत्येकाचे एक वेगळा विषय आहे. हा निर्णय प्रत्येकाचा एक वेगळा असतो, प्रत्येकाचं काम वेगळं असतं, जबाबदाऱ्या वेगळ्या असतात. तर तसं तुम्हाला इथं सांगितलं तर ही सोमवती अमावस्या तुम्हाला हेच सांगते की जे काम तुमच्या हाती आहे, जे तुम्हाला करायचं आहे ते तुम्हाला बर्डन घेऊन करायचं नाही, कोणती जबरदस्तीने करायचं नाही आहे. कोणतरी मला सांगतंय आणि मला हे केलं पाहिजे किंवा मलाच हे करायला लागतंय, ह्या आविर्भावानं नाही करायचं, आनंदाने करायचं. जे करताय ना तर ते आनंदानंच करायचं, का जबरदस्तीने करायचं? करायचंय की थोडी विश्रांती घ्यायचं, थोडं काम करायचं, पुढं जायचं. केल्याशिवाय तर निर्वाण आहे, सोडू तर शकत नाही, नाही ना. मग ते तिरस्कारानं करण्यापेक्षा प्रेमाने करा असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. कारण तुमची क्रिएटिव्हिटी खूप रंग घेणार आहे, त्यामध्ये उतरा, नवीन नवीन गोष्टी अट्रॅक्शन तुमच्याकडे होणार नाही. जोपर्यंत तुम्ही आनंदाने करणार नाहीये तोपर्यंत तुमच्याकडे नवीन अजून त्याच्यामध्ये चेंज करायला ज्या म्हणजे ऍक्टिव्हिटीज तुम्ही नवीन काहीतरी त्यात करणार आहे तर ते तुमच्याकडे येणार नाही. तर इथं तुम्हाला तेच सांगितलं जाते, तुमची क्रिएटिव्हिटी तुम्हाला वाढते तर तुम्हाला आनंदाने त्याच्यामध्ये रमायचं आहे, आनंदाने तुम्हाला त्याच्यातच पार्टिसिपेट करायचं आहे, भाग घ्यायचा आहे आणि ते तुम्हाला करायचं आहे. हा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. आणि ही सोमवती अमावस्या, ही सोमवती अमावस्या तुम्हाला ब्लेसिंग्स द्यायला आले. तुमचे नॅचरल आणि किंवा कसे तुमच्या आयुष्यात जर काय असे बदल होत आहेत किंवा असं तुम्हाला काय ट्रिगर केलं जातं, त्रास होतोय किंवा मी तुम्हाला त्या ह्या कार्डमध्ये सांगितलं अनावश्यक, तुमची इच्छा नसते, तुम्हाला काही हे नसतं, तुमच्याकडून काही गोष्टी बोलल्या जातात किंवा तुम्हाला त्रास होतो आणि मग त्या काही बोलण्याचा इतरांनाही त्रास होतो आणि तुम्हालाही त्रास होतो. तर ह्या ह्याच्यामध्ये हे जे काय होतं ह्या अमावस्या पौर्णिमा ह्या वेळेस थोड्याशा गोष्टी अशा हे होत असतात, तर त्याच वेळी बॅलन्स होणं खूप महत्त्वाचं असतं. कारण तुटायला काही एवढंसं सुद्धा हे असतं, होय की नाही? तर तोडणं महत्त्वाचं नाही आहे, जोडणं खूप महत्त्वाचं आहे आयुष्यात. ते जे जोडलं जातं किंवा आयुष्यभर टिकवलं जातं त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यायला लागते, खूप त्याला त्याच्यासाठी खूप एफर्ट लागतात, होय की नाही? तर या गोष्टी इथं सांगितल्या जातात. कोणत्याही नकारात्मक शक्तीचा प्रभाव ना तुमच्यावर, तुमच्या घरावर, तुमच्या नात्यावर, रिलेशनशिपवर होता कामा नये असं तुम्हाला इथं सांगितलं जातं. त्यामुळं नको त्या गोष्टीत इन्व्हॉल्ड होऊ नका, चांगल्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व व्हा, वेळ एनर्जी व्यस्त करा आणि स्वतःला इतकं आध्यात्मिक ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करा. देव धर्म ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये थोडासा वेळ इन्व्हॉल्व करा की जेणेकरून ज्यातनं सकारात्मक गोष्टी तुमच्याकडे कशा पोचतील आणि सकारात्मक तुम्ही कसं तुमच्या नातं अजून तुमचं कसं स्ट्रॉंग होईल याकडे हे वेळ देण्यासाठी तुम्हाला एक सांग. सोमवती अमावस्या तुमच्या पर्सनल लाईफवर खूप इफेक्ट करते. तर तुम्हाला इथं महत्त्वाचा मेसेज दिला जातोय, या वादविवादापासून लांब राहा किंवा ज्या गोष्टी तुम्हाला एवढ्या ऑल ओव्हर आत्तापर्यंत जी रिडिंग झाली एवढ्यात हेच सांगितलंय तुम्हाला, तुमची पर्सनल लाईफ जी आहे त्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त काळ वेळ कुणाकडनं काही चुकलं असेल, काय झालं असेल, माफ करा, सोडून द्या, पुढे जा. कारण हे तुमच्या बदलाची ही जी अमावस्या आहे ना, एक नवीन एनर्जी तुमची शिफ्टिंग आहे, नवीन एनर्जी तुमच्या आयुष्यात येते, तुम्ही त्या एनर्जीमध्ये शिफ्ट होताय. तर या सगळ्या गोष्टीमध्ये पास्टमध्ये अडकून राहू नका आणि यांना असं बोललं किंवा त्यांना तसं केलं यामधून तुम्ही बदलत नाही, तुम्ही तुमची एनर्जी डाऊन करून घेताय. तर तुम्हाला लो एनर्जीमध्ये नाही जायचं, हाय एनर्जीमध्ये तुम्ही शिफ्ट होताय आणि तुम्हाला हाय एनर्जीमध्येच राहायचं असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. बाकी सगळं संपवायला दिव्य शक्ती तुमच्याबरोबर आहेत. कुणीही नकारात्मक शक्तीने तुमच्यावर प्रहार करण्याचा प्रयत्न केला तर दिव्य शक्ती तुमच्याबरोबर आहेत आणि त्या तुमच्यापर्यंत त्यांना पोहोचू देणार नाहीत. फक्त तुम्ही स्ट्रॉंग राहणं खूप महत्त्वाचं आहे असा मेसेज तुम्हाला इथं दिला जातोय. ही सोमवती अमावस्या तुम्हाला एक ब्रह्मज्ञान, बघा एवढी मोठी रिडिंग झाली ही. आतापर्यंतच्या रिडिंगमध्ये तुम्हाला हेच सांगितलं की तुम्हाला तुमच्याशी कनेक्ट करायचं आहे आणि तुम्हाला तुमच्याशी कनेक्ट झाल्यावरच तुम्हाला ज्ञान जे काय आहे शिखरापर्यंत पोहोचायचं आहे, तुम्हाला ज्ञानाच्या शिखरापर्यंत पोहोचायचं आहे. तर तिथपर्यंत पोहोचण्यासाठी काही गोष्टी, एखाद्या पायऱ्या आहेत बघा, जिना सुद्धा आपल्या साध्या घरातला घ्या, जिन्यावर आपण बऱ्याच वेळा काय काय असं हे पडलेलं असतं, ठेवलेलं असतं किंवा जिन्यावरनं जात असताना तर ते ह्या अडखळत असतं किंवा जिना असा हे असतो की नाही, त्या जात असताना तर त्यामध्ये जर अडथळे असतील तर आपण पटपट पटपट जाऊ शकेन का? नाही ना जाणार. तर आपण पटपट पट जायचं असेल तर सगळं क्लीन असायला पाहिजे, होय की नाही? तर ह्याचसाठी तुम्हाला इथं सांगितलं जाते की सात चक्र हाच आपल्या आयुष्याचा जिना आहे. एक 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 पायरी आपण वर जात असतो आणि त्या पायऱ्या जात असताना प्रत्येक पायरीवर जे काय ब्लॉकेज असतील बाजूला हटवून, क्लीन करून, स्वच्छ करून मग त्या पायरीवरनं दुसऱ्या पायरीवर असं आपण जात असतो. हे खूप मोठं आहे, खूप मोठं आहे. पण ज्या तुम्ही सगळे आध्यात्मिक जर्नीमध्ये आहात, स्पिरिच्युअल जर्नीमध्ये आहात, ज्या काही गोष्टी माझ्या तोंडून तुम्हाला सांगितल्या जातात, बोलल्या जातात, भगवंताची कृपा आहे, मी फक्त माध्यम आहे तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. सरळ साध्या शब्दात जिथपर्यंत तुम्हाला असं तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल तिथपर्यंत पोहोचवण्याचा मी फक्त प्रयत्न करतेय.
आणि हेच तुम्हाला इथं सांगितलं जातं की ह्या चक्रांमधून वर जायचं आहे, क्लीन होत जायचं आहे. राग, द्वेष, अहंकार, मोह, लोभ, मत्सर यांना आपली चक्र ब्लॉक करायची नाही आहेत. कारण अहंकारानं कितीही आपण पुण्य केलेलं असलं ते वरदान शापात परावर्तित होतं आणि पुण्य किती पण केलेलं असलं तरी ते सुद्धा. म्हणून अहंकार मनात बाळगायचा नाही. मीच करू शकतो, मीच केलं किंवा माझ्यामुळे झालं हा आविर्भाव मनामध्ये आणायचा नाही आहे. कारण सर्व टाळी एका हाताने वाजवते जसं आपण सांगतो तसंच हाताची पाच बोटं सारखी नसतात. कुणामध्ये काहीतरी कमी असतं, कुणामध्ये जास्त असतं, कुणावर बरोबर असतं. प्रत्येकाचं हे करण्याची पद्धत वेगळी असते. म्हणून आपण त्याच गोष्टी हे करत बसायचं नाही, ते सोडून द्यायचं. आपल्याला जिथपर्यंत जसं होतंय ना तसं आपण करण्याचा प्रयत्न करायचा. इथं तुम्हाला हे सांगितलं जातंय. त्यामुळं तुमचं जे नॉलेज आहे तुमच्या नॉलेजमध्ये इथं भर पडते. तुमचं जे नॉलेज आहे ना त्या नॉलेजमध्ये सुद्धा सोमवती अमावस्येमध्ये ज्या काय कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही असाल तिथल्या त्या ह्याच्यामधलं नॉलेजमधले तुमच्या भर पडते आणि विविध विषयांचं आकलन जे काय आहे ते तुम्हाला म्हणजे अजून रस येणार आहे. तुम्हाला बऱ्याच नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी तुम्ही उत्साहित असाल आणि तुम्हाला ते शिकायचं सुद्धा आहे. आणि हा मेसेज तुम्हाला इथे दिला जातोय. ब्रह्म will be fruitful. हा, तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये जितकं तुम्ही हार्डवर्क केलेलं आहे, जितकं तुम्ही राबलेले आहात, कष्ट केले आहात प्रामाणिकपणे, तुमच्या घरामध्ये असू दे, कार्यक्षेत्रामध्ये असू दे किंवा कुठेही असू दे, तुम्ही जितकं हार्डवर्क केलेलं आहे, प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, त्या कामामध्ये कोणताही त्याच्यामध्ये हे नाही, म्हणजे त्यात आपण काय म्हणतोय फसवणूक कुठल्याही कामामध्ये नाही, कुणाला त्रास देऊन नाही. आपण आपलं काम तुम्ही जसं करा, जगाला तुम्हाला काय हे करायचं करू, ज्याच्या कर्माचं फळ त्याचं ते भोगते, है की नाही? तुम्हाला फक्त तुमच्या कर्माचं फळ मिळणार आहे. कोणी चांगलं केलं म्हणून त्याच्या कर्माचं फळ तुम्हाला मिळणार नाही का कोणी वाईट केलं म्हणून त्याचं मिळणार, तुम्हाला फक्त तुमच्या कर्माचं फळ मिळणार आहे. तर ही सोमवती अमावस्या तुम्हाला तेच सांगते, तुमच्या कर्मावर लक्ष ठेवा. तुमच्या कर्मामध्ये कुठंही तुम्ही चुकीचं काही करू नका. समोरच्याला असं कोणताही हे नाही वाटलं पाहिजे की तुम्ही कुठंतरी म्हणजे तुमच्यामध्ये हे होतंय असं नाही वाटलं पाहिजे. असं तुम्हाला स्वतःला स्टेबल ठेवायचं. म्हणजे पर्सनल ट्रान्सफॉर्मेशनवर खूप काम करते ही सोमवती अमावस्या तुमच्या आयुष्यात. आणि तुम्हाला जे हार्डवर्क केलेलं तुम्ही आहे, कारण हे फळ देण्याची वेळ आहे. मग एखाद्या एवढ्याशा गोष्टीनं, एवढ्याशा ह्यानं तुम्ही स्वतःला काय करून घेताय? इतकं एवढं सगळं करायचं आणि एवढी चुकीची गोष्ट व्हायची, सगळ्या केलेल्यावर पाणी फिरवायचं, असं काही करायचं नाही. तर अशा घटना होत असतात. म्हणून तुम्हाला ही सोमवती अमावस्या हेच बदल तुमच्यामध्ये होईल, कारण तुम्ही केलेल्या कष्टाचं फळ मिळायची वेळ आली आणि ज्या वेळेला फळ मिळायची वेळ आहे त्यावेळेला तुम्ही आपण काय म्हणता एक्झिट करायची नाही आहे. ज्यावेळेला तुम्हाला फळ मिळणार आहे ना, तुम्हाला द्यायचं आहे, तुम्ही त्याच्यासाठी म्हणजे ते तुम्हाला देणं खरंच हे आहे, तुम्ही त्याच्यासाठी ते मिळवण्यासाठी तुम्ही कॅपेबल आहात आणि तुमचीच म्हणजे कोणती पण गोष्ट कुणाला पण दिली जात नाही, हो की नाही? त्याच्यासाठी त्या कपॅसिटीप्रमाणे तसं पुढे यायला लागतं. तसं तुम्ही आलाय, मग तुम्हाला का हे करायचंय? आत्ताही तुम्हाला एक्झिट करायची नाही, तुम्हाला हे द्यायची गरज आहे, तुमचं आहे ते, तुम्हाला द्यायचंच आहे. मग ते कष्टाने एवढं मिळवलंय, सगळं हे केलंय आणि आत्ता ज्यावेळी मिळणार आहे, हातात येणार आहे, त्यावेळी तुम्ही एक्झिट करायची नाही इथून, असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. त्यामुळं शांत राहा. सोमवती अमावस्या तुम्हाला सांगते, शांत राहा, स्वतःवर फोकस्ड करा, स्वतःवर लक्ष द्या, स्वतःला असं स्ट्रॉंग ठेवा आणि जास्तीत जास्त वेळ हा अध्यात्मामध्ये, नामस्मरणामध्ये आणि जर काय तुम्ही वाचत असाल, ग्रंथ वाचत असाल, कोणतं काही हे वाचत असाल तर त्याच्यामध्ये थोडासा वेळ स्पेंड करा. नको ते ह्याच्यामध्ये वेळ तुम्ही घालवू नका, असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. जास्तीत जास्त स्वतःवर लक्ष द्या, स्वतःला वेळ द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे मेसेजेस पोहोचतील. ही सोमवती अमावस्या, मी काय सांगितलं तुम्हाला, ही सोमवती अमावस्या तुम्हाला काय सांगायला आले, मेडिटेशन करा, ध्यान करा, एकाग्र व्हा, एकाग्रचित्त व्हा, ध्यानात राहा, डीप कनेक्ट व्हा, स्वतःशी कनेक्ट व्हा, स्वतःला बघा तुम्हाला काय सांगायचं आहे, तर तुम्हाला काय समजवायचं आहे. ब्रह्मांडात ही शक्ती आहे, ही एवढी मोठी शक्ती तुमच्यापर्यंत काय पोहोचवण्याचा प्रयत्न करते बघा की जरा कनेक्ट व्हा, असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. कारण तुमचं कनेक्शन म्हणजे तुमच्या काय म्हणते हृदयावर एवढं मोठं बर्डन आहे की नाही, ते सगळं झडपून काढून टाकून खुलं करते तुमचं हृदय, मोकळं करते, जे येते ते घ्यायला रिकामं करते, बॅलन्स होताय तुम्ही. म्हणून ही सोमवती अमावस्या तुम्हाला जास्तीत जास्त ओमशी कनेक्ट व्हा. ओमचं जर मेडिटेशन तुम्ही करत असाल तर ते सातत्याने करत राहा. चक्राचं कुठलंही तुम्ही मेडिटेशन करताय ना, उद्देश चांगला ठेवायचा, हे तर तुम्हाला सांगितलं जात आहे. सोमवती अमावस्या तुमच्या आयुष्यात बदल करते म्हणजे तुम्हाला तुमचा उद्देश चांगला ठेवायचा आहे. तुमचा उद्देश काय आहे, एखाद्याकडे बघण्याचा, एखादं कार्य करण्याचा, तुम्हाला जे काय हवं आहे तुम्ही मॅनिफेस्टेशन करताय, सगळं करताय, पण त्याच्या मागचा जर उद्देश चांगला नसेल तर तुम्हाला ते मिळेल का? किंवा आपल्याला कुणीही असू दे, त्याच्या मागचा उद्देश चांगला असला पाहिजे, तो तुमचा उद्देश फळाला येतोय आणि त्याचं फळ तुम्हाला मिळतं. तुमचा चांगलाच उद्देश होता म्हणूनच तुम्ही इथपर्यंत आलाय आणि म्हणूनच तुम्हाला ही फळ देण्याची वेळ आली. तर इथं असा वेळ तुम्ही हे करू नका. तुम्हाला सांगितलं जाते की तुम्हाला डीप कनेक्ट व्हायचं आहे, तुमचा आतला आवाज तुम्हाला काय सांगतोय, कुठं घेऊन जातोय, तुम्हाला काय करायचं आहे, कोणतं साधन तुम्हाला दिलं जातंय तुमच्या आयुष्यात, तुमच्या पर्सनल ट्रान्सफॉर्मेशनसाठी आणि विविध तुमच्या आयुष्यात होणाऱ्या चेंजेससाठी तुम्हाला काय दिलं जातंय हे तुम्हाला इथं घ्यायचं आहे. आणि याच्याशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे तर मास्टर बुद्धा तुम्हाला सांगतायत की तुम्ही ओमशी कनेक्ट व्हा, ध्यानस्थ राहा, ध्यान करा, मेडिटेशन करा, नामजप करा, नामस्मरण करा, काही जे तुम्हाला अवेलेबल जिथून असेल तसं तुम्ही अध्यात्माशी कनेक्ट राहा सोमवती अमावस्येला, असं तुम्हाला सांगितलं. तर सोमवार आणि मंगळवार म्हणजे 2 दिवस तुम्हाला ह्या एनर्जीमध्ये तुम्हाला थोडं राहायचं आहे. जितकं तुम्ही अध्यात्माशी कनेक्ट राहाल, मेडिटेशनशी, नामस्मरणाशी कनेक्ट राहाल, तितकं तुम्ही त्या बदलांशी लवकर कनेक्ट व्हाल. आणि खूप मोठा मेसेज आहे बघा बरं, म्हणजे तुम्ही ही सोमवती अमावस्या तुमच्यामध्ये बदल करते. का तुम्हाला इनर व्हॉइसला कनेक्ट व्हायचं आहे, का तुम्हाला आत्म्याच्या आवाजाशी कनेक्ट व्हायचं आहे, परमात्म्याशी का कनेक्ट व्हायचं आहे? कारण तुम्ही एक अशी सोल आहात जी धर्म अनफोल्डिंग जे हे कार्ड आहे, म्हणजे तुम्ही एक सोल आहात जी अशी खूप जुनी सोल आहात. तुमच्यामध्ये जी सोल आहे ना ती खूप जुनी आहे, म्हणजे ओल्ड सोल आहे. तुम्हाला काय बऱ्याच अशा नवीन गोष्टी आहेत त्या एक्सेप्ट करायला थोडासा वेळ लागतो किंवा त्रास होतो, पण ते एक्सेप्ट तुम्ही करता, त्यापासून पळून जात नाही. तुम्ही खूप ॲक्टिव्ह सोल आहात, म्हणजे थोडासा वेळ लागतो ह्या सगळ्या जनरेशनला मॅच करायला किंवा ते हे घ्यायला, कारण हे ऑनलाईनचं जग आहे, डिजिटल जग आहे, यामध्ये थोडंसं पळायला त्यांच्याप्रमाणे तुम्ही नाही जाऊ शकत, पण तिथं जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही तिथपर्यंत तुम्ही ते करता आणि तुम्ही तुमच्यामधली म्हणजे तुमच्या क्रिएटिव्हिटीनं, तुमच्यातल्या तुमची बोलणं असेल, तुमचं हे असेल, त्याच्यामुळं तुम्ही नवीन गोष्टींशी लगेच कनेक्ट करायला पण बघता. पण तुम्हाला इथे ते सांगितलं ते प्रत्येक स्टेप, ज्या स्टेप बाय स्टेप जसं तुम्ही पुढं चाललेले आहात, या जगाशी जुळवून घेत, या न्यू जनरेशनशी जुळवून घेत किंवा या डिजिटल जे जग आहे त्याच्याशी जुळवून घेत, जसं जसं स्टेप बाय स्टेप तुम्ही पुढं चाललाय तसं तसा आनंद तुमच्याकडं स्टेप बाय स्टेप पुढं येतोय. तुम्ही एक पाऊल तुम्ही पुढं चाललाय तर 2-3 पावलं पुढं येतोय तुमच्याकडे आनंद, सेलिब्रेशन किंवा तुमच्याकडची तुमचं चांगली हेल्थ, वेल्थ, आर्थिक संपन्नता सगळं तुमच्या जवळ येते. फक्त तुम्ही आनंद तुमच्याकडे येतोय ना, म्हणजे तुम्ही आनंद आकर्षित करताय, तर तुम्हाला आनंदितच राहायचंय, उत्साहात राहायचंय आणि आनंद देत देत पुढं जायचंय. जसा आनंद देत देत पुढं जाल तसं तसा आनंद तुमच्याकडे अजून येईल, हे तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि ही जी सोमवती अमावस्या मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, गाईला जितकं तुम्हाला अन्नदान करता येईल किंवा पूजा करता येईल किंवा काही तुम्हाला देता येईल तितकं तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. सोमवती अमावस्येला जास्तीत जास्त नामस्मरणात अध्यात्माशी कनेक्टेड राहा आणि तुमचं जे काही रिच्युअल्स आहेत त्या दिवशीचे तुम्ही ते करा आणि मनामध्ये ध्यानामध्ये उद्देश चांगला ठेवा, कोणाचंही वाईट करण्याचा नाही. आपल्या हातून जे काही कार्य होते त्यातून सर्वांचं चांगलं होऊ दे, हा जो उद्देश जितका तुम्ही मनात ठेवाल, मनात धरून जे काही कार्य कराल त्यातून सगळं तुमचं सुफळ, संपूर्ण, छान, आनंदमय होणार आहे. हा साक्षात भगवंताचा तुमच्यासाठी शब्द आहे, त्यांनी सांगितलेला आहे. मी फक्त माध्यम आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर तुम्हाला हा महत्त्वाचा मेसेज पोहोचवण्यासाठी त्यांनी मला सांगितलं होतं, जो पोहोचवला. रीडिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ. पुन्हा भेटूया अशा छान छान रीडिंगमध्ये. तोपर्यंत.